तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण गहू पिकावर फवारणी करत आहोत मित्रांनो, कारण की वातावरण खूप दिवसापासून सारखं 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 बिघडत असल्यामुळे त्याच्यामुळे आपल्याला गहू पिकावर फवारणी करत आहोत मित्रांनो आपण. कारण की गहू पिकावर कोणत्याही प्रकारचं रोगराई पसरू नये म्हणून आपण मोवा वगैरे पसरतो, म्हणून आपण ते पहिले नॉर्मल आपल्याला दिसला होता म्हणून आपण मोवाचा फवारा देत आहोत मित्रांनो, जेणेकरून मोवा जास्तीत जास्त पसरला नाही पाहिजे आपल्या गहू पिकावर, म्हणून आपण हे फवारणी करत आहोत मित्रांनो. तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपण गहू पिकावर फवारणी करत आहोत मित्रांनो. आपल्या गहू पिकावर मोवाचा थोडा थोडा आपल्याला दिसत होता, म्हणून मोवा बारीक असतो तो मित्रांनो, तो काही दिसत नाही. बारीक बारीक असे कीटक असतात त्या ते आपल्याला ते काही दिसत नाही एवढे, म्हणून आपण पहिले फवारणी देत आहोत त्याला मित्रांनो, जेणेकरून पहिलेच आपण फवारणी करून त्यांना कीटकनाशकला आपण पहिलेच हे होऊन जाईल म्हणून आपण फवारणी करत आहोत मित्रांनो आपल्या गहू पिकावर. कारण की खूप दिवसापासून वातावरण खूप खराब असल्यामुळे त्याच्यावर थोडंसं हानिकारक हो होतं आहे मित्रांनो, म्हणून आपण ते फवारणी करत आहोत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही आपला एकदम जोरात काम चालू आहे, पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपलं कामकाज सुरू आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण फवारणी करत आहोत आपल्या शेतामध्ये. तर मित्रांनो फवारणी केलेली चांगलं असतं, जेणेकरून जेव्हा तेव्हा फवारणी करण्यापेक्षा थोडं थोडं वाटलं आपल्याला तेवढं तर आपण फवारणी मारून मोकळं झालो मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपलं फवारणी मारायचं काम चालू मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि त्यांच्या चॅनलला नवीन असाल तर एकदा व्यवस्था अवश्य भेट द्या. जय जवान जय किसान मित्रांनो.